मी धुळेकरचे महानगर पालिका प्रशासकांना निवेदन, अपघात रोखण्यासाठी गतिरोधकांना पांढरे पट्टे मारा. धुळे महापालिकेकडून शहरातील विविध भागात रस्ते तयार करण्यासाठी ठेकेदारांना जबाबदारी सोपविण्यात येत आहे. परंतु नागरिकांच्या सुरक्षितेसाठी रस्त्यावर कुठेही पांढरे पट्टे मारण्यात येत नाही. त्यामुळे अपघाताचा धोका निर्माण झाला आहे. तत्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी मी धुळेकर संघटनेकडून आयुक्त श्रीमती अमिता दगडे पाटील यांच्याकडे करण्यात आली आहे. शहरात मुख्य रस्त्यांवर तसेच कॉलनी अंतर्गत रस्त्यांवर गतिरोधकांवर पांढरे पट्टे मारण्यात आलेले नाहीत. त्यामुळे वाहनचालकांना रात्रीच्या वेळी दुचाकी चालविताना गतिरोधक लक्षात न आल्याने अनेकांची अपघात झाले आहेत. गतिरोधक आहेत किंवा नाहीत हे लगेच लक्षात येत नाही व गतिरोधकांवर अचानक ब्रेक लावल्यामुळे वाहनचालकांचा तोल जाण्याची शक्यता जास्त असते. पावसाळ्यात वाहनांना ब्रेक लावल्यामुळे वाहने घसरण्याची शक्यता जास्त असते. यासाठी गतिरोधकांवर पांढरे पट्टे मारण्यात यावे अशी मागणी संघटनेचे अध्यक्ष निरंजन भतवाल यांनी केली आहे. याप्रसंगी मी धुळेकरचे अध्यक्ष निरंजन भतवाल, दिनेश वाघ, छोटूभाऊ पोद्दार, फरदीन शेख, आफ्रिदी शेख, सलमान पठाण उपस्थित होते.
धुळे शहराची लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे व त्याचबरोबर धुळ्यात कॉलनी हा परिसर आणि पूर्ण धुळे शहराचा व्यापही वाढला आहे आणि धुळे शहरात ठिकठिकाणी मुख्य रस्त्यांवर तसेच कॉलन्यांच्या रस्त्यांवर पण छोटे मोठे गतिरोधक बनवण्यात आले आहेत. या सर्व गतिरोधकांवर कुठेही पांढरे पट्टे मारण्यात आलेले नाही आहे. आता पावसाळ्याचा सीझन सुरू आहे व पावसाळ्यात हे जे गतिरोधक असतात, स्पीड ब्रेकर, हे कुठेही दिसत नाही. मुख्यतः संध्याकाळी व रात्रीच्या वेळी वाहन चालकांना खूप त्रास होतो. यासाठी आम्ही आयुक्त मॅडम यांना मी धुळेकर संघटनेतर्फे निवेदन देऊन ही मागणी केली आहे की जिथे जितकेही गतिरोधक धुळे शहरामध्ये आहेत त्यांच्यावर पांढरे पट्टे मारावे किंवा त्यांच्यावर काही ज्या लॅमिनेट होतील अशा स्टिकर चिपकवावे. त्यामुळे वाहन चालकांना जिथेही गतिरोधक आहे ते लक्षात येतील आणि होणारे अपघात हे टाळता येतील. आणि आम्हाला मॅडमांनी आश्वस्त केले आहे की लवकरात लवकर याबद्दल आम्ही कारवाई करू.